श्री स्वामी समर्थ. तर मी चाललेलो आहे माझ्या माहेरी.
बाळा, गाडी येते, इकडे ये.
तर आमचं गाव गेलेलं आहे आता पाठीमागं. आमच्या गावाच्या शेजारीच नद असते, वारणा नद म्हणून. तर बघा, ती आहे नद, वारणा नद. आणि पाणी पण बघा खूप आहे जास्त, काटाला लागलेलं आहे पाणी. पूर्ण धरणाचं पाणी थोडं थोडं सोडलेलं आहे ना, त्यामुळे पाणी भरपूर आहे.
अगं बघ देते. सगळं इथं पाणी पडलं.
कुठलं?
हा.
कोण?
सगळं पाणी पडलं.
तर इथं गणपतीच्या मूर्ती बनवतात. तर बघा, तिथं गणपतीची मूर्ती आहेत, मोठ्या मोठ्या, छोट्या मोठ्या सर्व गणपती आहेत. पुढे मग आम्ही बाजारमध्ये जाणार होतो, तर बाजारमध्ये गेलो. मला मखाना घ्यायचा होता.
150च आहे होय.
मग मखाना मग माझ्या मुलासाठी घेतला.
ते पाहिजे तर तुम्हाला फोडून देऊ शकतो.
ती कितीला आहे? हा, फोडून देणार काय?
बघा, मखाना वगैरे घेतला.
हो, फोडून देणार. यातली घेऊया.
हा.
कसं किलो आहे पाकिट?
घेऊया. हा.
350 रुपयाला पाकिट आहे. किती घेणार तू काय?
350च आहे. पावशेर घेऊया.
पावशेर.
मग बाजार फिरून बघितला. त्यांनी नवीनच बाजार काढला होता तिथं, आताच 2-3 महिने काढला होता. बघा, किती छान छान वगैरे वस्तू ठेवलेल्या आहेत त्यांनी विकायला. बाहुली, चप्पल, ड्रेस पासून सर्व काही वस्तू त्यांनी ठेवल्या होत्या. बघा, चमचे तर किती छान आहेत. बघा, पाठीमागे दांडा किती चमच्याचा छान आहे. खूप छान छान होती भांडी वगैरे सर्व होते वस्तू खूप छान छान होत्या. नवीनच काढलेले, 2-3 महिने झाले. तर बघा, आमचं झालेलं आहे सर्व घेऊन. घरात वस्तू पण घ्यायच्या होत्या, त्या वगैरे घेऊन झालेल्या आहेत. आम्ही निघत आहोत. आमच्या गावात तिथं शेजारीच आहे. तर बघा, आम्ही निघालेलो आहे.
तर आमचं गाव आलेलं आहे आणि पहिला लागतो घाट.
आता आम्ही आमच्या गावामध्ये पोचलेलो आहे, माझ्या माहेरी.
हे आहे आमचं गाव, माझं माहेर चालू होतं.
तर पहिला स्टार्टिंगला मुसंग काठ लागतो आणि मग गाव आमचं चालू होतं.
बघा.
तर बघा, हे आहे आमचं गाव.
ए, पुढे बघ.
तर हे आहे आमच्या गावातले मारुतीचं मंदिर. तर ह्या मारुतीच्या मंदिराची यात्रा असते आमच्या गावची एप्रिलमध्ये. आणि ही आहे आमची शाळा बघा किती छान भिंतीला रंगवलेलं आहे. कार्टूनचं वगैरे चित्र बनवलेलं आहे. इथे बस बनवलेली आहे. हे आहे ग्राउंड. इथं प्रार्थना वगैरे होती. मुलं खेळायला वगैरे ग्राउंड आहे. तर बघा आमचं घर आता आलेलं आहे इथं जवळ, शाळेजवळच आमचं घर आहे. तर बघा आमचं घर आता आलेलं आहे. तर हे बघा आमचं घर आहे. तुम्हाला मी आमच्या मम्मीचं घर आता पूर्ण दावतो. तर हा आहे हॉल. आमच्या मम्मीच्या बाळांचं लागलेलं आहे खेळायला. तर हे आहे किचन रूम. तर बघा किचन आमच्या मम्मीचं छोटंसंच आहे. अंधार बुडूक आहे, लाईटच नव्हती. तर आमच्या मम्मीचं गार्डन तुम्हाला दावते, साधं सिंपल गार्डन. तर हे आहे आमच्या मम्मीचं छोटंसं गार्डन. साईडला लावलेल्या आहेत साड्या. साईडनं तुतूची झाडं पण आहे, 2-3 ऊसाचं झाड आहे. आमच्या मम्मी पप्पांना रान नाही, मग तिथं शेजारी बघा तिनं काय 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 बनवलेलं आहे. पेरूचं झाड लावलेलं आहे, आंब्याचं झाड लावलेलं आहे. खाली तिथं लिंबूचं झाड आहे बघा, 2-3 ऊस आहेत. हे हुमराचं झाड आपोआपच आलेलं आहे. आणि आता पावसाळा चालू आहे त्यामुळे तिनं काय काय तर टोकनलेलं आहे. ते अडीच मासा वगैरे, दोडक्याचे याल वगैरे आहे बघा आलेलं आहे. तर खूप काय काय तिनं टोकनलेलं आहे. तर अशा प्रकारे आमच्या मम्मीचं गार्डन आहे तिनं बनवलेलं. आणि आता आमची पोरगी झोपाळ्यात बसणार म्हणून माझे पप्पा झोपाळा बांधत आहेत साडीचा.
बाळाचं पलीकडे नाही बाळाचं.
पप्पा आमचं झोपाळा बांधत आहेत माझ्या मुलगीसाठी. मम्मी येताना बाजारमधनं येताना पॉपकॉर्न पण तयार करण्यासाठी घेऊन आलो होतो. मम्मी माझ्या मुलगीसाठी पॉपकॉर्न पण तयार करत होते. ते बघा माझी मुलगी झोपाळ्यात बसून खेळत आहे. तिला इकडं आले झोपाळा लागतो तो साडीचा बांधायला. मग आले की प्रत्येक वेळेस बांधतात पप्पा. तर माझ्या मुलगीसाठी मी पॉपकॉर्न तयार केलेला आहे. पॉपकॉर्न वगैरे खायला तिला दिलं. आणि माझे पप्पा बसलेले आहेत माझ्या मुलाला घेऊन खेळत. बघा मोबाईल बघत बसले होते. आता बाहेर कोणतरी हाक मारले म्हणून पप्पा आमचं गेलेलं.
किल्ली द्या आमासनी.
तर मला जायचं होतं पार्लरला आणि माझ्या पोरानं घेतली होती किल्ली.
किल्ली दोन चाललोय मी.
द्या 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 द्या.
किल्ली द्या, किल्ली गाडीची.
तेव्हा धरते बघ तेव्हा.
द्या त्याला दुसरं काय तर द्या, नाही रडल ते, रडालं बघ बाळा.
तू चंडू तोडा की बारका.
कुठला?
तुझी मा.
तोंडात जाईल तो.
एवढा मोठा.
ए नाही नाही, तोंडात जाईल नको.
मग माझ्या मुलगीची केस कापायची होती म्हणून पार्लरला गेलो.
मोठा व्हिडिओ ठेवायला.
परत बघ. आहा, मस्तच.
गंगावन होता तिथला, घालून बघितला. माझी केस बघा, मी लांबडी करून बघितली.
अं.
मग मी पार्लरसनं येताना पनीर वगैरे घेऊन आलेलो. मम्मीला आमच्या पनीर, मम्मीला पप्पांना मी केलेलं पनीर आवडतं म्हणून येताना पनीर वगैरे घेऊन आलो. पनीर मसाला, पनीर वगैरे घेऊन आलो. मम्मी चपाती लाटत देत होती, मी इकडे वरती पनीर वगैरे करत होतो. साईडला तवा ठेवला होता, चपाती भाजून घेतली, पनीर वगैरे बनवलं, जेवण वगैरे बनवलं आम्ही. आणि मग बघा, माझं चपात्या पण झालेल्या आहेत आमच्या आणि पनीर पण झालेलं आहे. बघा, पनीर आहे शिजत, पनीर लागलेलं आहे शिजायला. मग आम्ही परत जेवलो. बाय. श्री स्वामी.